अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हरतालिका व्रत हे भाद्रपद शुद्ध तृतीयाला केले जाते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हे व्रत असते. आपल्या मनासारखा आणि चांगला पती मिळावा म्हणून कुमारिका हे व्रत करतात. लग्न झाल्यावर मनासारखा जोडीदार मिळावा आणि हाच जोडीदार जन्मोजन्मी मिळावा यासाठी विवाहित स्त्रिया हे व्रत करतात. तर आपण आज बघणार आहोत मंगळागौरीच्या पूजेचे साहित्य कोणतं आहे, हरतालिकेच्या पूजेला कोणते साहित्य घ्यायचे आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हरतालिकाच्या पूजेसाठी दोन हिरव्या बांगड्या, कंगवा, आरसा तसेच कुंकवाचा करंडा हे आदल्या दिवशीच तुम्ही बाजारातून विकत आणायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पूजेमध्ये ठेवायचे आहे. वाळूची पिंड तयार करायची आहे आणि सात प्रकारच्या पत्र्या म्हणजेच प्रत्येक प्रकारची सात सात पाने गोळा करून आणावीत. रुईचे पान, बेल ते पूजेसाठी लागतं. पूजा झाल्यावर हरतालिकेची आरती म्हणून कहाणी वाचावी. त्या दिवशी बायकांचा उपवास असतो. कंदमुळे म्हणजेच बटाटे, गाजर, मुळा जे जमिनीत उगवतं ते खावे आणि दिवसभर उपवास करावा. दुसऱ्या दिवशी आंघोळ करून हरतालिकेची आरती करून हा उपवास सोडला जातो. तसेच बायका रात्री एकत्र येऊन रात्री बारा वाजेपर्यंत जागरण, खेळ खेळतात, फुगड्या खेळतात. तसेच सौभाग्याचे वाण देखील काही ठिकाणी दिले जाते. आणि दुसऱ्या दिवशी हरतालिका पूजेचे उत्तर पूजा केली जाते. अशा प्रकारे हरतालिकाचे व्रत केले जाते. आणि आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघितले ते साहित्य पूजेसाठी लागते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Nity Bhakti या चॅनेलला सबस्क्राईब करा.